हॅलो नमस्कार, कसे आहेत सगळे? मस्त मजेत का? मी पण मजेत. तर आज अहो अचानक गावाकडे गेले होते, त्याच्याने आईने बरंच सामान पाठवलं. तर ते म्हणलं होतं व्हिडिओ करून टाकूया. आता गावाकडून गेले की असं सामान येत असतं. तर इथं कारले पाठवले, हरभऱ्याची एकदम ताजी भाजी पाठवले, कालच येतानाच खुडले होते. घरी कढीपत्त्याचं झाड आहे तर ते पण पाठवलं. आणि अशा डाळी पण आल्यात, हरभऱ्याची डाळ, तुरीची डाळ, मुगाची पण डाळ आहे, इथं पण तुरीची डाळ आहे. सीताफळं पण पाठवलेत, तूप पाठवलंय आणि अष्टामोडचा चिवडा येताना यांनी फेमस असल्यामुळं आणला. ते कारळे, करडीची भाजी पण पाठवले. आता तुरीच्या शेंगाचं सीझन चाललं आहे म्हणून तुरीच्या शेंगाच आणल्यात, आईनेच घेऊन दिल्या होत्या. आणि इथं आवऱ्याच्या शेंगा, तुम्ही याला काय म्हणतात, ज्वारीचं पीठ पण पाठवलं जे घरी होतं त्याच्यामुळं. आणि याच्यात गहू दिले आणि भरपूर दिले असं सामान. गावाकडे गेले की एकदा असंच येतं, पोतं भरच सामान येत असतं. तिळं पण पाठवले आता संक्रांतीला तिळं वगैरे लागतील म्हणून. आणि याच्यामध्ये मिरचीचं लोणचं दिले आणि भेंडी दिले, एवढी भेंडी, हे गावरान भेंडी आहेत, गावाकडेच भेटतात, अलिबागला असले काय भेटत नाही. आणि याच्यामध्ये गहू, पुन्हा एकदा गहू आणि ज्वारी आहे. असं एवढं सगळं सामान आलेलं आहे गावाकडून. सीताफळं संपले तरी थोडेसे भेटले आता. असे का पांढरे कारले पण इकडं नाही भेटत अलिबागला, त्याच्यामुळे तिकडूनच मला आवडतात म्हणून पाठवले. एवढा चांगला भाजीपाला आलाय, त्याच्यात चकली पण आहे त्या पांढऱ्या पिशवीत. तर बाय सर्वांना.